आज अ, प्रभाग क्रमांक पाच चे तुम्ही उमेदवार आहे, तर तुम्ही कशा प्रकारे तुमचा प्रचार चालू आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही लोकांच्या गाठी भेटी घेऊन तुमचा प्रचार चालू आहे?
नमस्कार. आमचा प्रचार खूप उत्तम चाललेला आहे आणि आम्हाला राष्ट्रवादी आणि मशाल या युतीतून आम्हाला तिकीट भेटलेलं आहे. मी दिनेश जयराम ठोंबरे. प्रचार अशा माध्यमातून चालला आहे की आम्ही घरोघरी जातोय आणि घरा असा भरघोस प्रतिसाद आम्हाला असा मिळतोय, तर लोकांच्या आ- घरोघरी आशीर्वाद, भरभरून आशीर्वाद भेटतात.
लोकांच्या काय तुमच्याकडून अपेक्षा आहेत? लोक तुम्हाला भेटल्यानंतर काय सांगतात? त्या भागातील प्रभागातील काही समस्या आहेत का तिथल्या? त्या काही तुम्ही जाणून घेतलेल्या आहेत का?
लोक लोकांच्या समस्या आम्ही बऱ्याच जाणून घेतलेल्या आहेत. काही जणांचं असं म्हणणं आहे की गटारांची जी व्यवस्था आहे, जे उच्च अ, म्हणजे म- पाण्याचा दबाव थोडं क थोडंफार कुठेतरी कमी येतो, तो दबाव तुम्ही व्यवस्थित करून द्या. तिसरा तिसरी समस्या अशी होती की थोड्या घरपट्ट्या वाढलेल्या आहेत, त्या तुम्ही करून द्या, ते कमी करून द्या. अशा वेगवेगळ्या समस्या आमच्या पुढे लोकांनी मांडलेल्या आहेत आणि त्या मी पूर्ण करणार, मी अशी अपेक्षा तुम्हाला, हा, आमचं लक्ष तुमच्यावरती आहे.
नमस्कार, मी शरद आजारे. मी वार्ड क्रमांक पाच नंबरमध्ये काम करत आहे. आमच्या नगराध्यक्ष म्हणून पुष्पाताई दगडे एक, दोन दिनेश जयराम ठोंबरे, तीन अ, रा- राधिकाताई पवार हे आमचे उमेदवार आहेत. त्यांना आम्ही भरघोस मताने विजयी करणार, त्यात काय वादच नाहीये. आणि आम्हाला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही पण ताकद लावून काम करणार आणि आमचा राष्ट्रवादीचा घड्याळ आणि मशाल आम्ही नक्कीच फडकवणार.